रायगड जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील राजकीय समीकरणात मोठा भूकंप झाला आहे. अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील एनसीपी गट आता उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना उबाठा सोबत रायगडमध्ये निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहे. पालकमंत्री पदापासून सुरू झालेला हा वाद आता थेट महायुतीच्या अंतर्गत तणावापर्यंत पोहोचला आहे. यामागे नक्की काय राजकारण आहे आणि महाराष्ट्राच्या भविष्यात या हालचालीचा काय परिणाम होऊ शकतो, यावर सविस्तर विश्लेषण Decode Maharashtra News घेऊन आलं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात आज पुन्हा एकदा समीकरण बदलत आहे आणि हे समीकरण फक्त एका जिल्ह्यापर्यंत नाही, तर राज्यात पुढच्या राजकीय नकाशाचं भविष्य ठरवू शकतं. रायगड जिल्ह्यात अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली एनसीपी गट एक मोठा राजकीय निर्णय घेतला आहे. त्यांनी आता उद्धव ठाकरेंची शिवसेना सोबत जाण्याचा निर्णय घेतला आहे किंवा तशी चर्चा चालू आहे. हा निर्णय वादातून जन्मला आहे, तो म्हणजे पालकमंत्री पदाचा वाद. रायगड जिल्ह्याचा पालकमंत्री कोण असावा यावरून एनसीपी आणि शिंदे गटातील शिवसेनेच्या मोठा राजकीय ओढाताण सुरू आहे आणि त्या पार्श्वभूमीवर अजित पवार यांचा हा नवा डाव समोर आला आहे. राजकारणात असं म्हणतात की स्थानिक निवडणूक म्हणजे मोठ्या युद्धाची सराव शाळा असते. रायगडामधील ही हालचाल म्हणजे पुढच्या विधानसभा निवडणुकीपूर्वीचे ट्रेलर असू शकतं. महायुती सरकारमध्ये अजित पवार उपमुख्यमंत्री असले तरी स्थानिक पातळीवर त्यांच्या गटाला शिंदे गटाशी समन्वय साधून खूप अडचणी येत आहेत. स्थानिक नेतृत्वामधील वैचारिक मतभेद, कार्यकर्त्यांमधली ताण आणि पालकमंत्री पदावरील नाराजी या सगळ्यांनी मिळून रायगडचं समीकरण बदललं आहे. आता तर एनसीपी अजित पवार गट आणि उद्धव ठाकरे शिवसेना एकत्र आली तर महायुतीमध्ये अंतर्गत गोंधळ वाढण्याची शक्यता प्रबळ आहे. हे केवळ रायगडपुरतं मर्यादित राहणार नाही. ठाणे, नाशिक, नगर, सातारा या जिल्ह्यांमध्ये यांचे प्रतिबिंब दिसू शकतात. राजकारणातील तणाव सांगत आहे की अजित पवार यांनी ही रणनीती दोन गोष्टींमुळे साधण्याचं ठरवलं असावं. पहिलं, स्थानिक पातळीवर आपल्या कार्यकर्त्यांना बळकटी देणं आणि दुसरं, उद्धव ठाकरेंच्या मतदारांशी पुन्हा संपर्क साधून मध्यवर्ती राजकीय ताकद म्हणून स्वतःला सिद्ध करणं. मात्र या हालचालीमुळे भाजप आणि शिंदे गटामध्ये सावधानगिरीचा सूर दिसतोय. कारण अजित पवार यांनी प्रत्येक निर्णय हा केवळ स्थायिक नसतो, तर त्याच्या मागे मोठा राजकीय गणित दडलेलं असतं. शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवावी लागते. अजित पवार हे गणित खेळाडू आहेत. ते पाऊल उचलतात तेव्हा त्यांच्या मागे अनेक विचारांचे थर असतात आणि उद्धव ठाकरे स्थायिक ताकद वाढवण्याचा प्रयत्न करत आहेत. या दोघांच्या जवळीचा असा अर्थ आहे की मैत्री म्हणून हे भोपळेपण नाही ठरलं पाहिजे. हे महाराष्ट्राच्या राजकीय पटावरचं एक राजनैतिक पॉवर मूव्ह आहे. रायगडमध्ये सुरू झालेला हा प्रयोग महाराष्ट्राच्या पुढच्या राजकारणात किती बदल हेच पाहण्यात आता मनोरंजक ठरेल. Decode Maharashtra News, सत्य, विश्लेषण आणि महाराष्ट्राच्या राजकारणाचा धडाडीचा आवाज.